आता सणवाराची सुरुवात होणार आहे, म्हणजेच आपले गणपती येणार आहे. गणपतीसाठी बायका नवीन नवीन साड्या खरेदी करतात. त्यामध्येच आता न्यू लॉन्च झालेली साडी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही साडी आहे बांधणी टाईपच आहे, पण हिचे नाव आहे. तर ही आहे न्यू बंडेज प्युअर गज्जी बंडेज साडी. म्हणजे ही प्युअर गज्जी सॉफ्ट सिल्क साडी आहे. तुम्ही तिला कशीही कॅरी करू शकतात, अगदी अंगाला बसेल चापून चुपून अशी ही साडी आहे. तुम्ही हिला मारवाडी टाईपमध्ये किंवा आपले महाराष्ट्रीयन लुकमध्ये देखील कॅरी करू शकतात. यामध्ये तुम्ही स्क्रीनवरती कलर बघत आहात, तर हा हिरवा आणि राणी कलर देखील खूप सुंदर दिसत आहे. आणि शुभ कामासाठी आपण लाल कलर यूज करतो, तर इथे लाल कलरमध्ये देखील अवेलेबल आहे. तर अशी मार्केटमध्ये जाऊन तुम्ही साडी खरेदी करू शकतात. नवीन साड्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया.